काल ना रील बघता बघता एक रील मला अशी दिसली होती की ज्यामध्ये ना गाजर हलवा जो किसून वगैरे आपण करतो ना तसं नाही, अगदी इन्स्टंटवाला होता. म्हणजे गाजराचे तुकडे करायचे, डायरेक्ट कुकरला लावायचं आणि नंतर मॅश करायचं. तर मी देखील मार्केटमध्ये संध्याकाळी गेले आणि गाजर घेऊन आले. म्हटलं आपण पण इन्स्टंटवाला गाजर हलवा करूया. परत म्हटलं नको, इतका आपण 1 किलोचे गाजर आणणार आणि वेस्ट वगैरे झाले तर काय करायचं, म्हणजे तो गाजर हलवा व्यवस्थित झाला नाही किंवा टेस्टला चांगला लागला नाही तर घरात खाणार कोण, हा विचार केला आणि तो इन्स्टंटवाला वगैरे बनवण्याच्या चक्करमध्ये पडले नाही. थोडीशी मेहनत घेतली आणि गाजर व्यवस्थित किसून घेतले. जसं आपण जुन्या पद्धतीमध्ये किंवा आई वगैरे बनवतो ना, बनवायची ना माझी, तसंच मी पण गाजर हलवा बनवलेला आहे. तर 1 किलो गाजर व्यवस्थित धुवून वगैरे घेतले, साल काढली, किसून घेतले आणि कुकरमध्ये थोड्याशा तुपावरती गाजर भाजून घेतले. नंतर गाजरमध्ये जवळपास पाव लिटर असं दूध घातलं आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून गाजर मस्त असं शिजवून घेतलं. नंतर त्यामध्ये पाव किलो अशी साखर घातली, वरना 100 ग्राम मावा घातला, व्यवस्थित मिक्स केलं, वेलची पूड घातली आणि काही आपल्या आवडीनुसार जे काही ड्रायफ्रूट्स घरात अवेलेबल होते ते घातले. सर्व व्यवस्थित मिक्स केलं, मस्त पाणी आटेपर्यंत शिजवून घेतलं. अगदी शेवटी वेलची पूड घातली आणि आपला झटपट मस्त असा गाजर हलवा तयार झाला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक नक्की.